नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आहे ना साबुदाण्यापासून करणार आहोत, तो म्हणजे साबुदाण्याची भजी. कधी कधी आपण साबुदाणे भिजत घालायला वगैरे विसरतो, तर त्यावेळी काय करायचं, त्याचं साहित्य वगैरे बघूया. इथे बघा, मी 2 बटाटे घेतली आहेत आणि इथे ना साबुदाण्याचं पीठ आहे. अगदी थोडेसे मी भाजून घेतलेले आणि पीठ करून ठेवलेलं आहे मी हे. म्हणजे कधी साबुदाणे वगैरे आपण भिजत घालायला विसरतो, तर अशा वेळी हे उपयोगी पडतं. आता मी एक बाउल घेते. आपण आधी ना बटाटे स्मॅश करून घेणार आहे. हे बटाटे उकडलेले आहेत. इथे बघा, बटाटे ना मी बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण आहे ना पीठ टाकणार आहोत. माझं पीठ आहे ना साबुदाण्याचं अगदी थोडं राहिलेलं आहे, त्यामुळे मी हे सगळंच टाकून घेते. याच्यावर आहे ना शेंगदाण्याचं कूट आहे, हे टाकते मी. याच्यामध्ये ना अर्धे अर्धे शेंगदाणे आहे, जरा ते ना खायला छान वाटतात, त्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा, मीठ घेतलं मी, हे उपवासाचं मीठ आहे. आणि इथे ना थोडंसं आलं किसून घेतलंय, अख्खं जिरं आहे, ही जिरा पावडर आहे, ही काश्मीरी लाल आहे, याच्यात गरम मसाला वगैरे असं काही नाही, फक्त मिरचीची पावडर आहे आणि ह्या मिरचीचा ठेचा आहे. याच्यात तुम्हाला जर जिरं तुम्ही खात नसाल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. इथे मी ना थोडा लिंबू पिळून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकलंय. जर तुम्ही नुसत्या हिरव्या मिरचीचं जर करणार असाल ना तर हिरवी मिरचीच टाका, फक्त हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करून घ्या. आणि आता हे चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता हे ना आपण हाताने मिक्स करणार आहोत, चमच्याने हे व्यवस्थित होणार नाही. आणि जर हे एकदम सुकं सुकं वाटलं तर थोडं पाण्याचा हात घ्यायचा आहे. इथे मी ना थोडं पाणी पण घेतलंय आणि छान मर्दून घेतलंय. हे आपण आहे ना असंच 10 मिनिटं ठेवूया. इथे ना आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण आहे ना हे भजी ना टाकून घेऊया या पिठाच्या. इथे मी ना आपण टाकलेली भजी पलटी करून घेतलेली आहे. गॅस आहे ना फास्टमध्ये पुन्हा टाकून घेतलेले आहे. साबुदाण्याचं पीठ कधी पण दळताना ना आपण मिक्सरला लावतो जेव्हा, तेव्हा एकदम अशी पिठासारखं असं एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं ना असं जाडसर ठेवायचं, तर मग भजी पण आहे ना अशी छान कुरकुरीत होते, मस्त वाटते एकदम.
बघू शकता इथे छान झाला ते बघा. आवाज पण एवढा सुंदर आणि एकदम छान, म्हणजे अगदी जशी काय आपण popcorn वगैरे खातो ना त्या टाईपमध्ये पण होतं, भजी पण म्हणू शकता तुम्ही. खूप छान आणि टेस्टी होतं एकदम. इथे बघा मी भज्या करून घेतलेल्या आहेत. इथे थोड्या हिरव्या मिरच्या मी टाकल्यात भाजायला. या पोपटी रंगाच्या आहेत, जास्त तिखट नसतात या. याला ना मध्ये असं चीर पाडून घेतलेली आहे. गॅस बंद करेल ना. तुम्हाला आवाज येत असेल. खूप अशा ना एकदम क्रिस्पी झाल्यात, खूप छान. अशा प्रकारे आपली साबुदाणा भजी रेडी आहे, साबुदाणा popcorn रेडी आहे, काही म्हणू शकता तुम्ही याला. आणि खूप टेस्टी लागते. मी तुम्हाला ना एकदम खुसखुशीत आणि ना आपण मसाला टाकला ना त्यामुळे त्याला रंग पण इतका छान आलाय ना, लाल नॉर्मल भजी करतो ना आपण तसा आलाय अगदी. त्यामुळे अगदी थोडा काश्मीरी लाल टाकायची, त्यामुळे रंग छान येतो त्याला. तर रेसिपी नक्की करून बघा, आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.